सन्मान्य व्यासपीठ आणि व्यासपीठाच्या समोर उपस्थित असणारे, या सोहळ्याचे साक्षीदान होणारे आपण सर्वजण. खरं म्हणजे ओळख करून देणं म्हणजे सूर्याच्या प्रकाशात काजव्यानं आपला मिणमिणता प्रकाश दाखवण्यासारखं आहे. त्याचं कारणच असं आहे की आज या व्यासपीठावरती असणाऱ्या व्यक्ती अत्यंत महान आहेत आणि या महान व्यक्तींचा परिचय करून देण्याची जबाबदारी माझ्याकडे आलेली आहे. प्रथमतः स्वर्गीय क्रांतिअग्रणी डॉक्टर GD उर्फ बापूसाहेब लाड आणि बापूसाहेबांच्या संपूर्ण आयुष्यामध्ये अत्यंत खंबीरपणे साथ देणाऱ्या क्रांती वीरांगना विजया काकू लाड यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून मी माझ्या परिचयाला सुरुवात करत आहे. प्रसिद्ध लेखक अँडरसन असं म्हणतो की लहान असताना राजहंस आणि बदक या पक्षातला फरक कुणालाच ओळखता येत नाही. परंतु आजचे आपले पुरस्कार मूर्ती सातत्यानं असं सांगतात की स्वतःमधला राजहंस आपल्याला ओळखता आला पाहिजे आणि मी तो ओळखला म्हणून मी आज इथपर्यंत आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या "शिका, संघटित व्हा, संघर्ष करा" या उक्तीतून त्यांनी संपूर्ण शिक्षण घेतलं. अशा आजच्या पुरस्कार मूर्ती डॉक्टर नरेंद्र दामोदर जाधव साहेब यांचा जन्म मुंबई येथे 28 मे 1953 रोजी वडाळ्याच्या वस्तीमध्ये गेला. वडील हे रेल्वे खात्यामध्ये नोकरी करत होते आणि आई शेळी पालन करून कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवत असे. परंतु आंबेडकरांच्या विचारांचा प्रभाव असल्यामुळं जाधव साहेबांनी मुंबई विद्यापीठातून संख्याशास्त्र विषयामध्ये 1973 साली विशेष नैपुण्यासह पदवी संपादन केली आणि त्यानंतर अमेरिकेच्या सुप्रसिद्ध इंडियाना विद्यापीठामध्ये 1986 साली अर्थशास्त्रामध्ये डॉक्टरेट मिळवली. केवळ एवढ्यावरच ते थांबले नाहीत, तर या विद्यापीठाकडून सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय विद्यार्थी होण्याचा बहुमान त्यांनी पटकावला. नोकरीमध्ये सातत्यानं रिझर्व्ह बँकेमध्ये 31 वर्ष त्यांनी काम केलं. ऑक्टोबर 2008 मध्ये Principal Adviser and Chief Economist या पदावरून त्यांनी स्वेच्छानिवृत्ती घेतली. रिझर्व्ह बँकेमध्येच असताना अफगाणिस्तानची आर्थिक स्थिती सुधारावी म्हणून अफगाणिस्तान सेंट्रल बँकेचे प्रमुख सल्लागार म्हणून त्यांनी काम केलं. 4.5 वर्षे आंतरराष्ट्रीय नाणेनिधीमध्ये सुद्धा कार्यरत राहिले. तुम्हा सर्वांना ज्ञात आहे की भारतातल्या सर्वात मोठ्या पारंपरिक विद्यापीठ, ज्याला सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ म्हणतात, या पुणे विद्यापीठाचे सातत्यानं 3 वर्षे ते कुलगुरू म्हणून कार्यरत होते.
जाधव साहेबांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये एकूण 37 पुस्तकं लिहिली. इंग्रजीमध्ये 19, मराठीमध्ये 13, हिंदीमध्ये 3, 300 पेक्षा अधिक शोधनिबंध त्यांनी प्रसिद्ध केले. रवींद्रनाथ टागोर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर 21 पुस्तकं त्यांनी लिहिलेली आहेत. त्याचबरोबर त्यांना राज्यसभेचे खासदार म्हणूनही ते कार्यरत आहेत. तब्बल 41 पुस्तकांचं लेखन आणि संपादन करणारे सिद्धहस्त लेखक, एक प्रसिद्ध आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणून नरेंद्र जाधव सुपरिचित आहेत. भारतीय संविधान समस्त भारतीयांचे गौरवस्थान म्हणजेच Indian Constitution the pride of our nation या 61 तासांच्या वेब सिरीज मालिकेवरचे काम त्यांनी स्वतः पूर्णत्वाला नेलेलं आहे. लहानपणी मुंबईच्या बकाल वस्तीत दादा होण्याची महत्वाकांक्षा बाळगणाऱ्या या छोट्या नरेंद्रने बाबासाहेबांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून गरुड भरारी घेतली आणि आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध क्षेत्रामध्ये विद्वान दादा माणूस म्हणून आज त्यांची ख्याती आहे. मनमोहन सिंग यांनी तर डॉक्टर नरेंद्र जाधव यांना रोल मॉडेल असं म्हटलेलं आहे. 1986 साली सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय विद्यार्थी पुरस्कार प्राप्त करत असताना अर्थशास्त्रातील डॉक्टरेट, त्याचबरोबर 1974 ते 1977 या कालावधीमध्ये रिझर्व्ह बँकेमध्ये अर्थतज्ञ आणि हे सगळं करत असताना ज्या वेळेला पुणे विद्यापीठाचं कुलगुरुपद साहेबांनी स्वीकारलं त्यावेळी 1.25 कोटी रुपयाचा नोकरीचा त्याग करून, म्हणजे तब्बल 90% वेतन कपात स्वीकारून त्यांनी विद्वानांच्या पंढरीतल्या पुणे विद्यापीठाचं कुलगुरुपद स्वीकारलं. 300 पेक्षा जास्त शोध निबंध, 15,000 पृष्ठांची संख्या असणारे विविध ग्रंथ त्यांनी आजपर्यंत प्रकाशित केलेले आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे एक जात सारे विक्रम मोडून काढणाऱ्या आमचा बाप आणि आम्ही या त्यांच्या पुस्तकाच्या आजवर भारतीय आणि परदेशी अशा 15 भाषांमध्ये अनुवाद झाला असून सुमारे 7 लाखाहून अधिक प्रती जगभर विकल्या गेल्या आहेत. साने गुरुजींनी महाराष्ट्राला आदर्श आई दिली आणि डॉक्टर नरेंद्र जाधव यांनी महाराष्ट्राला दिला आदर्श बाप. डॉक्टर मनमोहन सिंग 2005 साली आपल्या जाहीर भाषणात असं म्हणतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किंवा भारताचे राष्ट्रपती डॉक्टर के. आर. नारायणन यांच्याप्रमाणेच डॉक्टर नरेंद्र जाधव यांचे आयुष्य ही सुद्धा बदलाची, असीम शौर्याची, उत्कर्षाची आणि आशेची कहाणी आहे. यामधून आपल्या देशातील लाखो करोडो लोकांना नवे सुखासमाधानाचे जीवन जगण्यासाठी लढा देण्याचे स्फुरण मिळेल याची मला खात्री वाटते. डॉक्टर साहेबांच्या सुविद्य पत्नी अर्धांगिनी.
या सुद्धा MA economics आहेत. त्यांनी ICICI बँकेमध्ये नोकरीतून त्या सेवानिवृत्त झालेल्या आहेत. डॉक्टर साहेबांची दोन्ही मुलं युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिकेमध्ये सध्या आहेत. तिथं मास्टर ऑफ फायनान्समध्ये आहेत. कन्या PhD पूर्ण झालेली आहे. अशा पद्धतीनं आजच्या या सत्कार मूर्तींचा परिचय देऊन या ठिकाणी मी थांबतो. यानंतर आपल्या सनदी अधिकारी पदाच्या कारकिर्दीमध्ये अभिनव उपक्रमांचे शिलेदार म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी, ज्यांच्या हस्ते आपण हा पुरस्कार प्रदान करणार आहोत, ते 107 वर्ष पूर्ण झालेल्या सध्याच्या आशिया खंडातल्या सर्वात मोठ्या रयत शिक्षण संस्थेचे सन्माननीय चेअरमन यांची या ठिकाणी मी ओळख करून देत आहे. आपल्यापासून 69 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या कोरेगाव आणि दहिवडी याच्या मध्ये असणाऱ्या निढळगावचे हे सुपुत्र, यांचा जन्म हा खटाव निढळ गावामध्ये खटाव तालुक्यामध्ये झाला. 1995च्या बॅचचे ते महाराष्ट्र केडरचे प्रशासकीय अधिकारी आहेत. पुण्याच्या कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चरमधून त्यांनी BSc पदवी संपादन केल्यानंतर राहुरी कृषी विद्यापीठातून त्यांनी MSc agri ही पदव्युत्तर पदवी सुवर्ण पदकासह संपादन केलेली आहे. त्यानंतर 2 वर्ष त्यांनी खाजगी बँकेमध्ये म्हणजे बँक ऑफ इंडियामध्ये नोकरी पत्करल्यानंतर त्यांच्या प्रशासकीय सेवेची सुरुवात आपल्याच सांगली जिल्ह्याच्या उपजिल्हाधिकारी म्हणून 1983 पासून केली. त्यानंतर विविध पदांवर काम करीत असताना अहमदनगर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, महाराष्ट्र राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांचे सहसचिव, जिल्हाधिकारी आणि जिल्हा न्यायदंडाधिकारी पुणे जिल्हा, यशदा शिखर प्रशिक्षण संस्थेचे महासंचालक, जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख, सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य, विभागीय आयुक्त अशा विविध पदांवर त्यांनी जवळजवळ 35 वर्षे प्रशासकीय सेवा बजावून 2018 मध्ये ते सनदी अधिकारी म्हणून सेवानिवृत्त झाले. अशा विविध पदांवर काम करीत असताना नाविन्यपूर्ण योजना आखून त्याची राज्यभर अंमलबजावणी केली. या सर्व योजना अतिशय लोकप्रिय ठरल्या. त्यातील काही योजनांच्या मध्ये 2000 सालचं संत गाडगे बाबा ग्रामस्वच्छता अभियान, 2013 सालचे हागणदारी मुक्त गाव योजना, 2007 सालची महात्मा गांधी तंटामुक्त गाव योजना आणि 2010 साली मिरजेला SDO असताना तिथून सुरू केलेली झिरो पेंडन्सी ही शासकीय योजना याचे सुद्धा जनक हे चंद्रकांत दळवी साहेब आहेत. त्याचबरोबर जमाबंदी आयुक्त असताना पुण्यामध्ये ई महाभूमी म्हणजेच भूमी अभिलेखांचे डिजिटायझेशन, आज जो आपल्याला 7/12 ऑनलाईन मिळतोय किंवा सगळे मॅप्स आपल्याला ऑनलाईन मिळत आहेत, नकाशे ऑनलाईन मिळत आहेत, त्याचे खऱ्या अर्थानं जनक जे आहेत ते दळवी साहेब आहेत. लोकाभिमुख आणि गतिमान प्रशासनासाठी त्यांनी हा झिरो पेंडन्सी आणि डेली डिस्पोजल हा उपक्रम राबवला. त्यांचं त्याबद्दलचं एक पुस्तक सुद्धा प्रकाशित झालेलं आहे आणि यांच्या प्रशासकीय सेवेची दखल घेऊन त्यांना महाराष्ट्र शासनाचा स्वच्छता दूत पुरस्कार, वसंतराव नाईक प्रतिष्ठानचा जलसंधारण पुरस्कार, महाराष्ट्र अल्पसंख्याक आयोगाचा महात्मा गांधी शांतता पुरस्कार, त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाचा राजीव गांधी प्रशासकीय गतिमानता पुरस्कार, उत्कृष्ट जिल्हाधिकारी एक्सलंट कलेक्टर म्हणून पुरस्कार, स्मार्ट गव्हर्नन्स अवॉर्ड पुरस्कार, मंथन अवॉर्ड, यशवंत वेणू अवॉर्ड, राष्ट्रीय बंधुता पुरस्कार अशा विविध पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. हे झालं प्रशासकीय सेवेच्या बाबतीमध्ये. परंतु गेली 42 वर्ष ग्रामीण भागाची नाळ ज्यांनी जपली, आपल्या दुष्काळी भागाची नाळ त्यांनी सोडली नाही, गावाची नाळ सोडली नाही. आणि हे गाव 1981 साली जे उजाड माळरानावरती होतं, तर जसा आपल्या गावचा उल्लेख झाला की कुसळाशिवाय काय नव्हतं, त्यांच्या भागाला सुद्धा डोंगर आहे, कुसळ आहेत आणि अशा गावामध्ये उपजीविकेचं साधन नसणारे लोक गाव सोडून बाहेर जात होती. या सगळ्यांना एकत्र करून लोकसहभागातून, लोकवर्गणीतून त्यांनी निढळ हे गाव संपूर्ण देशामध्ये मॉडेल व्हिलेज असं प्रस्थापित केलेलं आहे. आणि सत्व या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी जवळपास 21 गावं आज दत्तक घेतलेले आहेत आणि निढळ हा परिवर्तनाचा दळवी पॅटर्न नावाचं पुस्तक त्यांनी प्रकाशित केलेलं आहे. सत्व संस्थेच्या फाउंडेशनच्या माध्यमातून साहेब जवळजवळ 21 गावांना मार्गदर्शन करतायत आणि नुकत्याच झालेल्या चर्चेमधून असं दिसून आलं की 1 जुलै 2025 पासून रयत शिक्षण संस्थेच्या सर्व शाखांच्या मध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करत इंटरॅक्टिव्ह हे बोर्ड, क्लासरूम बोर्ड तयार करत असतानाच त्याचबरोबर artificial intelligence, machine learning, 3D printing, त्याचबरोबर इंटरनेट ऑफ थिंग्स अशा जवळजवळ 6 भविष्यात तरुणांना उपयोगी पडणाऱ्या अत्याधुनिक अशा सर्व अभ्यासक्रम सुरू करण्यामध्ये दळवी साहेबांचा पुढाकार आहे. अशा या किमयागाराची खऱ्या अर्थानं मी या ठिकाणी ओळख करून देतोय. एक राजहंस आणि एक खऱ्या अर्थानं किमयागार या दोघांची ओळख या ठिकाणी संपते. धन्यवाद. जय हिंद.